शरद पवार मिनी औरंग्या आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये आज पवार यांच्यासमोर काही लोकांनी अहमदनगरचे नामकरण करू नये अशा घोषणा दिल्यानंतर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे. गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत टेंभुर्णी तालुका Madha येथे रामोशी समाजाच्या वतीनं मेळावा पार पडला. मेळावा आटोपल्यानंतर उपस्थित पत्रकारांशी पडळकरांनी संवाद साधताना शरद पवारांवर निशाणा साधला. आता शरद पवार यांचे चिचुके राजकारणात विकले जाणार नाहीत. उंदीर माजला म्हणून बैलगाडी ओढू शकत नाही. आज अनेक जण तुतारीकडे जात आहेत, पण पवार बिनबुडाचे गाडगे आहेत. दीड महिन्यानंतर शरद पवार, सुप्रिया सुळे आपला पक्ष भाजपा किंवा काँग्रेसमध्ये विसर्जित करतील असं भाकीतही पडळकर यांनी केलंय. आदिवासी नेत्यांनी चुकीची भूमिका घेऊ नये. मूठभर आदिवासी नेत्यांनी गोरगरीब आदिवासींची संख्या दाखवून आजपर्यंत लाभ घेतलाय, मात्र अनुसूचित जमातीत वर्गीकरण करून धनगर आरक्षण देण्याची गरज असल्याचं सांगताना शरद पवार आणि जयंत पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात ठोस भूमिका जाहीर करावी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही अशी ठोस भूमिका शरद पवारांनी घ्यावी अशी मागणी देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी शेवटी बोलताना केली आहे.
जायचं आहे. अरे कसली दुटप्पी भूमिका, ठामपणे मांडा ना. तुम्ही मोठे नेते ना, लोकनेते, राज्याचे लोकनेते आहेत, तुम्हाला लोक मानतात. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ठामपणे मांडा ना भूमिका. मग मनोज जरांगेच्या बाजून तुम्ही बोलला असं व्हाल. दुटप्पी भूमिका करायची, दुगल भूमिका करायची. मुतून कुस्ती कधी करत नाही ना, मुतून का काहीतरी म्हणतात बघा, कुस्ती, मुतून कुस्ती करतेत, नुरा कुस्ती, हे असले उद्योग पवारांचे आहेत. अरे ठाम मांडा ना भूमिका. सरकारनं भूमिका मांडली, देवेंद्रजींनी भूमिका मांडली, एकनाथ शिंदेनी भूमिका मांडली. होय, आम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणार आहे, दिलं त्यांनी. ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार नाही, ओबीसीला धक्का लावणार नाही, ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी भूमिका मांडली. का नाही पवार अशी भूमिका मांडू शकत? का नाही? कारण तुमच्यामध्ये ती धमाक नाही. तुम्हाला चोऱ्या माऱ्या केल्याशिवाय तुमचा आमदार निवडून येऊ शकत नाही, मताच्या भांडणं केल्याशिवाय. माझं चॅलेंज आहे पवारांना की तुम्ही जर या महाराष्ट्राचे लोकनेते असाल, तुम्ही स्वतःला समजा, मी तर मानतच नाही पवार हे महाराष्ट्राचे लोकनेते, पण त्यांच्या काही पिल्लांना वाटतं की आमचा नेता फार मोठा आहे, दिग्गज आहे. अरे कुठल्या तरी कोपऱ्यात बसणारा नेता आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठामपणे भूमिका घ्या की जरांगेंचं जे आंदोलन सुरू आहे ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागतायत, तुम्ही भूमिका मांडा की शरद पवारांचा त्या भूमिकेला पाठिंबा आहे. मांडा ना, तुमच्यात हिंमत आहे, नाहीतर ओबीसीच्या बाजूने भूमिका मांडा. होय, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ही शरद पवारांची भूमिका आहे, जयंत पाटलांची भूमिका आहे. मांडा ना, तुमच्यात हिंमत आहे. आमच्या नेत्यांनी मांडली, आम्ही त्याचा आमचा जे काही अडचणी आल्या लोकसभेमध्ये आम्ही ते भोगलं. आज शरद पवार गेल्यानंतरच ते खऱ्या औरंग्याची पिल्लं का अशी मागणी करतायत?
हा मिनी औरंगजेब आहे असं माझं म्हणणं आहे. शरद पवार म्हणजे हा मिनी औरंगजेब आहे, मिनी औरंग्या आहे. आणि त्या खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेबाचे काही गुण दिसत असतील, काही अवशेष दिसत असतील त्यांना, म्हणून त्यांनी तिथं घोषणा केली असेल. कारण धनगरांचं वाटोळं करायचं म्हटलं तर महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहीत आहे याला परफेक्ट सोल्युशन काय, शरद पवार. रामोशाचं वाटोळं करायचं असेल तर कोण आहे, शरद पवार. हे सगळ्या लोकांना माहीत आहे आणि म्हणून तिथं त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या अहिल्या भक्तांना माझी विनंती आहे, हे काय चाललंय बघा, यांना दंगली पेटवायची आहेत महाराष्ट्रामध्ये. सगळा हिंदू समाज हा अहमदनगरमध्ये रस्त्यावरती उतरलेला दिसेल. पवारांचं ही जी गेम सुरू आहे ना, एका बाजूला मताचा वापर करायचा, महाराष्ट्रामध्ये धनगराच्या मतावरती सत्तेत यायचं आणि परत धनगरांना मोडून काढायचं, रामोशाच्या मतावरती सत्तेत यायचं, रामोशाची सगळी वतनं खाऊन टाकायची, धनगरांची वतनं खाऊन टाकायची, धनगरांच्या जमिनी खाऊन टाकायच्या, सगळं हेच सुरू आहे. राजकीय अन्याय करायचा हे यांचं पूर्वीपासूनचं धोरण आहे आणि त्यामुळं आता त्यांनी त्या भानगडीत पडायची आवश्यकता नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे विनंती करतो, या घोषणामागं काय कारण आहे याची चौकशी झाली पाहिजे व्यवस्थितपणे. पवारांची पण चौकशी झाली पाहिजे. लय पवारांचा लाड करू नका हो. हा काय कुठला असं काय वेगळा फार कोणतरी माणूस आहे त्याचा रिस्पेक्ट, अरे काय व्हायचं ते होईल ना, काय होणार आहे होऊन होऊन. महाराष्ट्रामध्ये परत महायुतीची सत्ता येणार आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या सामान्य गोरगरीब लोकांनी ठरवलं आहे, त्यांना कळतंय नेमकं काय महाराष्ट्रामध्ये चाललंय. त्यामुळं कुणाचाही मुलाहिजा न ठेवता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्हा केलेला असताना तिथं अहमदनगरच पाहिजे अशा ज्या घोषणा दिलेल्या आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो. सरकारकडे विनंती करतो की याची चौकशी केली पाहिजे.